मित्र हो, नमस्कार. आज पंधरा जून दोन हजार पंचवीस अखिल भारतीय सायकल संमेलन पंढरपूर आयोजित पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर एकवीस व बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर नगरीत होणाऱ्या पर्यावरण रक्षणाच्या सायकलवारी पर्व चौथेसाठी पलूस सायकलिंग क्लबच्या वतीने सहभागी जवळजवळ पंचावन्न सदस्यांची आज प्रॅक्टिस राईड सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिवतीर्थ पलूस या ठिकाणाहून या प्रॅक्टिस राईडला सुरुवात झालेली आहे आणि या प्रॅक्टिस राईडमध्ये पलूस सायकलिंग क्लबचे सर्व सदस्य आनंदाने उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. सोबतच सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा सामाजिक संदेश घेऊन, पर्यावरणविषयक सामाजिक संदेश घेऊन ही पंढरपूर सायकल वारी प्रॅक्टिस राईड सुरू आहे. यामध्ये स सहभागी सर्वांचे पलूस सायकलिंग क्लबच्या वतीने मी HimmatraoMalame Sir सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि येणाऱ्या पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पर्व चौथेसाठी सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो. मित्र हो, आपणही या पर्यावरणविषयक सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हा, स्वतःही निरोगी राहा, आनंद घ्या. धन्यवाद, नमस्कार.